नमस्कार, आज आपण खूप छान असे ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया ब्लाऊज पीसपासून ताटावरचा रुमाल कसा तयार करायचा घरच्या घरी. व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे ताटाच्या मापाचा ब्लाऊज पीसचे दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत. मापापेक्षा आपण अर्धा अर्धा इंच जास्त कापड कट करून घेतलेलं आहे. येथे मी दोन पीस कट करून घेतलेले आहेत, एक पिवळा आणि एक मोरपंखी आहे. हे पहा, हे मी या आकाराच्या कापणी आकाराच्या चार चार तुकडे हे तयार करून घेतलेले आहेत. याला आपण अस्तर जोडून यावरती लेस जोडलेली आहे आणि आपण आता येथे थोड्याशा लेसचा वापर करणार आहोत. हे पहा, हे मी येथे दोन तुकडे एकमेकांवरती ठेवलेले आहेत. त्या तुकड्यांना आपण संपूर्ण गोलवेड्यावरती टीप देऊन घ्यायची आहे व त्यानंतरनं आपण याला साईडनी डिझाईनसाठी झालर तयार करणार आहोत, फ्रिल तयार करणार आहोत. त्यासाठी मी या 5-5 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला झालर मोठी हवी असेल तर तुम्ही 6 इंचाच्या पट्ट्यासुद्धा कट करू शकता. झालर छोटी हवी असेल तर तुम्ही येथे 4 इंच 3 इंच तुमच्या आवडीनुसार येथे पट्टी कट करून एकमेकींना अशा जोडून घ्यायच्या आहेत व त्या पट्ट्यांची एक साईड आपण दुमडून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, हे आपण अशा या पट्ट्या एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 पट्ट्या आपण जसा आपला रुमाल असेल, जशी आपल्याला झालर बनवायची तसे आपण येथे 3-4 पट्ट्या एकमेकींना जोडून घ्यायच्या. जास्त झालर आपण जास्त पट्ट्या एकमेकींना जोडल्या तर झालर आपली जास्त येते व आपला रुमालही दिसाय खूप छान असा दिसतो. हे पहा, येथे मी या पट्ट्या एकमेकींना जोडल्यात व एक साईडने दुमडून घेतल्यात, तुम्ही पाहू शकता. आता आपण जो एकावर एक ठेवून दोन गोल शिवून घेतलेले आहेत त्यावरती आपण ही झालर थोड्या थोड्या अंतरावरती चुन्या देऊन शिवून घ्यायची आहे. हे पहा, ह्या अशा चुन्या द्यायच्या आहेत. थोडे थोडे अंतर घेऊन आपण येथे चुन्या देऊन घ्यायच्या व त्यानंतरनं आपण ही झालर सरळ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला रुमालाची फिनिशिंग व्यवस्थित अशी दिसते. हे पहा, हे आपण थोडे थोडे अंतर सोडून हे अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. तुम्हाला आधी चुन्या देऊन घ्यायच्या असतील तर तुम्ही आधी चुन्या देऊन नंतरनं रुमालावरती ती झालर ठेवूनसुद्धा शिवू शकता. या पद्धतीने सुद्धा आपल्याला रुमाल शिवता येतो. हे पहा, याची जी दोन टोके आहेत ते आपण एकमेकांवरती ठेवून याला टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत व आपला रुमाल हा बरेच दिवस व्यवस्थित असा टिकतो. मैत्रिणींनो, असे रुमाल आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे पहा, हे आपण जे 4 तुकडे तयार करून घेतलेले आहेत लेस शिवून, ते आपण असे एकमेकांच्या समोर ठेवून याची फुलाच्या आकाराची डिझाईन तयार करायची आहे. आता आपण हे चार तुकडे एकमेकांच्या समोर ठेवायचे आहेत व शिवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे आपण असे चौरस आकाराचे हे तुकडे कट करून घेतलेत व त्याला लेस लावून शिवून घेतलेले आहे. हे पहा, हे आपण असे आता हे शिवून घ्यायचे आहे. हे दोन तुकडे शिवून झाले की याच्या विरुद्ध दिशेला सुद्धा आपण दोन तुकडे शिवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जो हा गोल तयार केला आहे मोरपंखी, त्यावरती आपण हिरव्या कलरची डिझाईन तयार करणार आहोत, खूप छान अशी. हे पहा, आता आपण अजून दोन तुकडे येथे ठेवून शिवून घ्यायचे आहेत व त्यानंतर आपण हा जो मध्य घेतलेला आहे या तुकड्यांचा, त्याला लेसने डिझाईन करायचे आहे. म्हणजे हे जे तुकडे आपण जॉईंट केलेत त्याचे धागे निघणार नाहीत किंवा ते तुकडे व्यवस्थित असे बसतील, यासाठी आपण येथे लेसची एक फूल असे ते शिवून घ्यायचे आहे. हे पहा, हे चारही तुकडे आपण आता येथे असे शिवून घेत आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण येथे असे गोल आकारामध्ये ही लेस पूर्णपणे शिवून घ्यायची आहे. याला अशी गोल गोल फिरवून आपण टीप देऊन घ्यायची. हे पहा, हे अशी टीप द्यायची म्हणजे जे आपण मध्ये जॉईंट केले ते पूर्णपणे आपले व्यवस्थित असे झाकून जाते आणि लेस व्यवस्थित छान अशी दिसते. येथे आपण एक फुलच तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण इथे फुल तयार केलेलं आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. व आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.